चावी आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वकील एकता जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
वकील एकता जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
वकिलांवर हल्ले
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
वकिलांवर हल्ले थांबलेच पाहिजे,
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट Maharashtra शासनाने लागू केलाच पाहिजे,
केलाच पाहिजे, केलाच पाहिजे.
सबंध Maharashtra वकिलांवर मोठ्या प्रमाणामध्ये कार्यालयीन कामकाज करत असताना न्यायालयीन हल्ले होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शेगावचे जे वकील आहेत त्यांनी उलट तपास केल्यानंतर त्यांच्यावरही जीवघेणा हल्ला झाला. वकील एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. वकिलांवरील हल्ले थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. वकिलांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर शासन झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट पास झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट पास झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. आज या ठिकाणी BHIWANDI वकील संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आपल्याला माहिती असेल की सबंध Maharashtra मध्ये वकिलांना न्यायालयीन काम करत असताना त्यांच्यावर जीवघेणे हल्ले होतात. असाच प्रकार काही दिवसापूर्वी शेवगावच्या तालुका न्यायालयात घडलेला आहे. रवींद्र सकट नावाच्या आमच्या एका वकिलावर उलट तपास घेत असताना साक्षीदारांनी कोर्टाच्या आवारामध्ये जीवघेणा हल्ला केला आणि त्यामुळे ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत. याबद्दल वकिलांमध्ये प्रचंड अशी नाराजी आहे आणि सातत्यानं BHIWANDI वकील संघटना असेल किंवा Maharashtra तील तमाम वकील संघटना असतील किंवा Maharashtra गोवा आमची वकील परिषद असेल, यांनी सतत अशी मागणी केलेली आहे Maharashtra शासनाकडे की वकिलांना देखील प्रोटेक्शन देण्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट पारित केला पाहिजे, परंतु तो आजपर्यंत Maharashtra शासनानं पारित केलेला नाही. त्याचा मसुदा देखील तयार आहे. म्हणून आज 3/11/2025 रोजी न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहण्याबाबतचा ठराव Maharashtra गोवा वकील परिषदेने घेतला होता. परंतु काल माननीय उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, संबंधित अधिकारी, आमच्या Maharashtra गोवा वकील परिषदेचे सर्व सन्माननीय सदस्य, चेअरमन आणि स्वतः गवई साहेब जे CJI आहे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, यांनी देखील याच्यामध्ये मध्यस्थी केलेली आहे आणि Maharashtra शासनाने असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येत्या 3 महिन्यात हिवाळी अधिवेशनामध्ये ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आम्ही पारित करू आणि त्याच मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहोत. आणि आम्ही Maharashtra शासनाला अशी मागणी करत आहोत की ॲक्ट पास करावाच, पण तो पारित होत नाही तोपर्यंत जेव्हा जेव्हा वकिलांवर अन्याय अत्याचार होतील त्यांची दखल संबंधित अधिकाऱ्यांनी तत्काल घेतली पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना माननीय मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री म्हणून Maharashtra शासनातील तमाम अधिकाऱ्यांना द्याव्या, अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी मागणी घेऊन आलेलो आहोत. आमचं आंदोलन जरी आज स्थगित झालेलं असलं तरी जर येत्या 3 महिन्यात जर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जर पारित झाला नाही तर हे आंदोलन अत्यंत तीव्र होईल, अशा पद्धतीची माहिती देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही प्रांताधिकाऱ्यांकडे आलेलो आहोत. आम्ही प्रांताधिकाऱ्यांना त्यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देखील दिलेलं आहे. आमची वकील एकता ही कायम आहे. न्यायव्यवस्था आणि वकील हे मला वाटते समाजातील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. न्यायालयातील न्यायाधीश आणि वकील हे सुरक्षित राहिले तर मला वाटते सर्वसामान्य माणसाला न्याय भेटू शकतो आणि म्हणून त्याच्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा लवकरात लवकर पारित झाला पाहिजे, अशी आमची सर्व वकील बांधवांची मागणी आहे.